चाललं मित्रांनो, कसं काय मग, बरं आहे का? सध्या आपण या ठिकाणी लोकसभेचं वातावरण चालू आहे, त्यानिमित्त गावोगावी चाललो होतो आणि लोकांच्या काय भूमिका आहेत, लोकसभेमध्ये जे मागचे उमेदवार यांनी काय कामं केले, उमेदवारासाठी बरेच त्या ठिकाणी लोक भटकलेले आहेत. तर त्याविषयी या लोकांचं काय म्हणणं आहे नेमकं, सध्या काही कामं झालेत की न झालेत, सध्या देशाचा विकास व्हायला आहे की न व्हायला, कारण लोकसभेच्या निवडणुकीवरून देशाचा विकास ठरतो, कारण यांच्या निवडणुकीमधून पंतप्रधान निवडला जातो. आपल्या या ठिकाणी गावकरी आहेत, तुमचं नाव?
देवदास.
या ठिकाणी आपण लोकसभेच्या निवडणुकीविषयी आपण चर्चा करतो, बरोबर? सध्या या लोकसभा चालू झालेली आहे, सगळीकडेच आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून तर फार त्या ठिकाणी आपले जे कार्यकर्ते आहेत वेगवेगळे मॅसेज टाकून एक याची त्याची त्या ठिकाणी जिरवायचा प्रयत्न करत आहेत. व्हॉट्सअपच्या मार्फत हे सगळं चालू आहे. आपलं काय म्हणणं आहे या ठिकाणी?
या मेक इंडियानं तर कर लावून टाकून दिली पूर्ण भारताची.
म्हणजे कसा विकास झाला नाही का?
विकास काहीच नाही, शून्य विकास झालेला आहे.
म्हणजे कसं नेमकं?
या ऑनलाईननं सगळं लोकांना गावातून बाहेर काढलं.
आणि डायरेक्ट खात्यामध्ये आपले पैसे पडत ते DB.
ते DBT अर्धे पैसे पडायत, अर्धे त्यानंच खाऊन टाकालेत.
म्हणजे शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पडत नाही असं
अर्धेच्या टाकायला, अर्धेच कोण खायला?
म्हणजे कसा विकास होता या ठिकाणी? सध्या लोकसभा आहे, नांदेड जिल्ह्याचा जर प्रश्न पाहिला तर इथं जे मंडळी अगोदर एकमेकाच्या विरोधात होती ते आज एकाच मंचावर आहेत, त्याविषयी काय म्हणणार?
नाही, त्याविषयी तर एकदम हे आपल्या जिल्ह्यासाठी म्हणण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यासाठी हे तर अत्यंत खालच्या थराचं राजकारण झालेलं आहे.
साहेब, हे चोर सगळे.
जे काय आपल्याकडं आज काँग्रेस पक्षाचं जे वर्चस्व होतं त्या वर्चस्वाला कुठंतरी BJPने घाबरून आपला माणूस हा चोरून घेतलेला आहे त्यानं. तरी पण आज बी जिल्ह्यावर काँग्रेसचाच झेंडा फडकणार.
अच्छा, आपलं नाव सांगा.
नागोराव पुंडलिकराव सावंत.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे? आता सध्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा वातावरण बदललं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये तर आपण पाहू शकता की एक दिग्गज नेते मोठ्या पक्षामधून त्यांनी आज दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि ज्याच्याविषयी ते एकमेकाबद्दल बोलत होते तेच व्यक्ती आता आज या एकाच मंचावर आहेत आणि एकमेकाचा प्रचार करत, त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
मोदीचं काम असं झालंय, जे माणूस डाके घालील, चोऱ्या करील, जनतेचे नरडे दाबील, अशा माणसाला आपल्या पॅनलमध्ये घेतलं तर दुसऱ्या माणसाचं काहीच चालू शकणार नाही. आपल्या गुंड्याची पार्टी मजबूत होईल. शोलेमध्ये जसा गब्बर सिंग बोट दाखीत गेला आहे तशी कत्ता मोदीची झाली. आता विकास कामं भरपूर झालेत.
विकास कामं झाले नाहीत काही?
मोदीच्या काळात भरपूर विकास झाला आहे. भरपूर विकास होऊन ते झळ फक्त शेतकऱ्याला लागली.
म्हणजे कशी आहे?
7,000 रुपये क्विंटल जाणारं सोयाबीन 4,000 रुपये क्विंटल चालत. एका क्विंटल मागं 3,000 रुपये गेले तर आमच्या शिवामध्ये आमच्या जामगावच्या शिवामध्ये 3 किलोमीटर रोड असेल जास्तीत जास्त, तर 3 किलोमीटर रोडला कमीत कमी 30 लाख रुपये खर्च येईल. तर एका सोयाबीनमधून आमचे 1 कोटी रुपये गेले असतील. कुठला विकास झाला?
म्हणजे सामान्य जनतेचा विकास नाही.
सामान्य जनतेच्या खिशाला झळ लागली. इकून लाखानं गेले, तिकून 2 हजारानं आले. 2 हजारानं आल्यामुळं आमचे माणसं गेलं की डायरेक्ट देशी कारखान्यात शिरून पिऊन घरला समाधान आले.
अच्छा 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 म्हणजे आपल्या म्हणण्याचा उद्देश की बा शेतकऱ्याचा विकास नाही झाला.
हां, नाही, बिलकुल नाही, बिलकुल.
आता सध्या या ठिकाणी मागच्या वेळेस जे खासदार होते तेच या ठिकाणी डबल अजून मोठ्या पक्षामार्फत खासदारकीला उभा टाकले, त्यांच्याविषयी आपलं काय म्हणणं?
त्यांच्याविषयी काय म्हणायचं, असूक असाच गोंधळ करावं त्यानं, असाच भ्रष्टाचार करावं आणि शेतकऱ्याला पाताळात घालावं म्हणायचं आमचं ध्यान आहे. ये साले बी लय मस्कोर झाले शेतकरी. 5 क्विंटल काढायच्या जागेवर 50 क्विंटल काढायला आले बुवा. 50 क्विंटल काढल्यामुळं याचे अजूक वजं उचलून गारच होईल. 5 क्विंटल काढलं असलं तर आज 50,000 रुपये भार होत होता क्विंटलला. ते 50 क्विंटल काढल्यामुळं 5,000 रुपये भाव.
सर्वसामान्य जनता पाहत आहे, प्रत्येक माणसाला समजत आहे की ह्या देशामध्ये जेव्हापासून मोदीचं सरकार आले तेव्हापासून जे लोकशाही खतमच झालेली आहे आणि आता हुकुमशाहीच्या दिशेकडं वाटचाल चालू आहे.
खतमच झाली.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या <clears throat> राज्यघटनेच्या याच्यावर आज आपला 140 कोटी लोकसंख्येचा देश, किती जाती धर्म, किती राज्य, किती बोलीभाषा ह्या याच्यामध्ये त्या राज्यघटनेवर चालत आहे. जगाला हेवा वाटावा अशा पद्धतीनं जगाच बाकी देश आपल्या याचा या संविधानाचं अनुकरण करण्यासाठी आतुर आहेत. तर ह्या BJPचा आज म्हणणं आहे की बाबा ह्या 400 पार करून सन्या ह्या संविधानाला कुठंतरी कमकुवत करायचं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या ह्या घटनेच्या आधारावर आज कितीही मोठा माणूस असू द्या, ते 1000 कोटीचा असू द्या, त्यांनासुद्धा एकच मताचा अधिकार आहे आणि जे सगळ्यात शेवटच्या पायरीचा जो माणूस आहे त्यालाही एकच मताचा अधिकार आहे. आणि कायदा असा आहे या घटनेचा की बाबा कोण्या प्रत्येकाला ह्या स्वतंत्र आहे, अधिकार आहे आणि या अधिकाराचं हनन करायचं काम हे मोदी शासन करत आहे. आज जे तुम्हीच करायला लागल्या की हे लोक भ्रष्टाचार करायलेत म्हणून आज तुम्ही भर सभेमध्ये सांगायला लागल्यात, उद्या तुम्ही त्यांनाच तुमच्या पक्षात घेतलं की त्यांचा भ्रष्टाचार गायब व्हायला लागला आहे. मग आम्ही सर्वसामान्य जनता त्याला समजाव काय?
ह्या प्रत्येक व्यक्तीला माहीत होऊन गेलं की आता हे अति झालेलं आहे. आणि जर करता आपले लोकशाही वाचवायचं झालं तर मी म्हणत नाही की आज उमेदवाराचा विषय नाही, हा पक्षाचा विषय आहे. जे पक्षाचे ध्येय धोरण आहेत, आज 70 वर्ष काँग्रेसनं सत्ता भोगली, पण केव्हाही असं सर्वसामान्य माणसाच्या अधिकारावर केव्हाच गदा आणल्याचं काम झालेलं नाही. प्रत्येक माणसाचा अधिकार त्या त्या ठिकाणी शाबूत ठेवलेला होता. पण या 10 वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक माणसाला असं वाटायला लागलं की भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे.
सध्या आपण पाहू शकता की ऑनलाईन सगळ्या सिस्टीम झाल्यात या 10 वर्षामध्ये. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट त्या ठिकाणी अमाऊंट चालली, जे काय अनुदान शेतकरी डायरेक्ट खात्यात चाललेलं आहे. भारताचा त्या ठिकाणी पूर्ण जागतिक पातळीवर आपला बोलबाला चालू आहे असं आपल्या ठिकाणी सरळ सरळ स्पष्ट दिसतंय. तर हे तुम्हाला वाटत नाही का विकास झाला म्हणून?
विकास हा असं ह्याला विकास म्हणणार नाही सर.
कोणाच्या पैशातून विकास?
हा? हा भारत
शेतकऱ्याच्याच पैशातून विकास की. आमच्या कापसाचे भाव पडले, आमच्या सोयाबीनचे भाव पडले, आमच्या ऊसाचे भाव पडले. 3-3 हजारानं महाग दिलेला माल तुम्ही 2000 रुपये किती टाकणार आहोत? 6000 रुपये 12 महिन्यात 6000 रुपयानं काय होणार आहे? माझ्यापाशी आज 100 क्विंटल सोयाबीन होतं, 3 लाख रुपये सोयाबीनमधून 25 क्विंटल कापसातून 75,000 रुपये गेले, म्हणजे 3.75 लाख रुपये गेले शेतकऱ्याचे, साध्या शेतकऱ्याचे. तर 2-3 हजारानं काय फरक पडणार आहे त्याच्या 6 हजारानं मला देऊ?
आपण म्हणतो या ठिकाणी शासनामार्फत चालू आहे, आहे की नाही?
शेतकऱ्याचा विकास म्हणजे कोणचा? आज आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. 70% लोक आपले या शेतीवर आधारित आहे. मग तुम्ही म्हणता आता 2000 रुपये द्यायला लागले, आम्ही 6000 रुपये द्यायला लागले वर्षाचं.
1800 रुपयाचं पोता.
पण आज प्रत्येक याच्यावर GST लागली. जर तो एक शेतकरी जर वर्षाकाठी एखादी लाख रुपयाचा खत घेत असेल तर त्याला 18,000 रुपये GST, 18,000 रुपये तुम्ही काढून घ्यायला आणि 6,000 रुपये द्यायला, म्हणजे तुम्ही काय हे करायला लागल्या? आज तुरीचा भाव काय होता आणि लगेच शासनानं हे केलं की आज 18 लाख टन तूर आयात करायचा करार केला. झालं, शेतकऱ्याच्या याच्यामध्ये माती झाली. हा? कांदा आयात करायचं झालं, टमाटर आयात करायचं, कशामुळं हे हो द्या ना, भेटू द्या ना शेतकऱ्याला, चार पैसे भेटू द्या की.
भारतात नाही का काय माल? भारतात एवढा माल तयार असताना बाहेर देशातून माल आणायची काय गरज आहे? तुमच्या घरी एक 10 क्विंटल तांदूळ राहतं, अजून बाजारातून 20 क्विंटल आणून ठेवायची काय गरज आहे तुम्हाला? किडे खात आहे काय? मग आमच्या देशातला शेतकरी कोणातरी एकाकडे कोणता तरी माल आहे, कोणाकडे सोयाबीन असेल, कोणाकडे गहू असतील, कोणाकडे तांदूळ असतील, कोणाकडे ज्वारी असेल, तर बाहेरून आयात जर माल करणार गेलं तर ये माल 2000 क्विंटल जाणारा माल 6000 रुपये क्विंटलनं जाईल. ये शेतकरी सुखी होईल की हो तुमच्या देशातला? बाहेर देशाला गटोडं द्यायला आणि तिकडला कचरा घेऊन येऊन इथं वाटायला फुकट फुकट खाऊन आमचे बी गाडवा आरामशीर पारावर झोपे चले.
हा, फुकट वाटायची काय गरज आहे? ज्यानं कष्ट करायला आहे त्याच्याकरता एक दुसरी स्कीम काढा तुम्ही. ग्रामसेवकाकडून पावती मिळू द्या. शेतकऱ्याकडून ज्या मजुराला 500 मिळालेत त्याला शाबासकी म्हणून तुम्ही 250 रुपये द्या अजून वरून. ते शेतकऱ्याचं काम करा, रोज येईल ते मजूर, त्यांनाही सुखी होईल, आम्हाला सुखी करील आणि देशालाही सुखी करील.
आपण पाहू शकता की आता वातावरण लोकसभेत चालू आहे. मागच्या वेळेस जे खासदार होते त्यांना डबल खासदार केला उभा टाकले तर, आणि मोठ्या पक्षाचे ठिकाणी एक नेते त्यांनी सुद्धा माजी आमदार या ठिकाणी खासदार केला उभा टाकलेत. या खासदारांनी मागच्या तुमच्या इथं काही विकासाचं कामं झालेत काय, किंवा ही जी लोकसभेमुळे जे त्या ठिकाणी आता सध्या जी सत्ता चालू आहे याच्यामुळे तुमच्या कुठे विकासामध्ये भर पडला का?
विकासाच्या कामाचं काय साहेब, आम्हाला जे रोडा हे सुविधा हे झालेले कामाच्या बद्दलचं काही शंका नाही. काम होतच राहतात, ते आले तर अंमलात करतात. मग ते हे शेतकऱ्याची हे काय हाल आहे हे चाललं आमचं आमच्या पुढे.
अच्छा, म्हणजे काय नेमकं?
हां, काय निमित्त आहे आज आंध्रामध्ये काय कुठं काय योजना होता, घरात जोडी लेकरायचे 65-60 त्याला तिथं दरमहा द्यायला काही नाही. 2000 रुपये टाकायला अंगठा आहे नाही, त्याला काय आहे त्याचा लाभ आहे का? सरसकट माणसाला सुद्धा नाही. हां, किती वंचित राहिले.
ज्याचा अंगठा चेंज चाललाय त्याला रुपया भेटून चाललाय.
रुपया भेटणार. अच्छा, म्हणजे ज्याच्या
त्याला करून उपयोग काय?
आता रोडा झाल्या, सुविधा झाल्या, हे मान्य आहे हो, त्याला विरोध बोलायला नाही. आम्ही तुला काय बस नाही, ज्ञान नाही.
रोडा आम्हीच केल्या.
बरं, आत्ताच सांगलं की शेतकऱ्यांना म्हणजे
त्या मालातून रोडा झाल्या शेतकऱ्याच्या जीएसटीतून रोडा झाल्या.
बरं, मी काल मी स्वतः 25 क्विंटल ज्वारी नेऊन टाकलो.
माणसाचा संसार चालवायला कमीत कमी
2100 म्हणून 1900 टाकलं पदरात. का तर त्याच्याकडून वरी काय आमची साय सोय नाही म्हणून.
तुझा 200 रुपये 200 रुपये खर्च आहे तर
मग त्या ठिकाणी आपण आताच या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणल्या. तुमचं काय म्हणणं आहे? यायलो तुमच्या गावामध्ये, लक्षात राहू द्या. आणि हे जे लोकसभेचं या ठिकाणी जे बी काही नागरिकांचं म्हणणं आहे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार. पाहत राहा VNT Marathi news. आणि विशेष म्हणजे बातमी शेअर करत जा. नुसते पाहता आणि शेअर करत नाही आणि कमेंटही करत नाही, हे आपल्याला आवडत नाही. बघा, थोडं त्या ठिकाणी शेअर करत जा आणि बातमीला कमेंट करत जा आणि आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आपण पाठवत जा, म्हणजे सामान्य जनता नेमकं काय म्हणते तुम्हाला जाणवेल. तर पाहत राहा VNT मराठीत. मी सांगतो शिवराज मोकंपले. तात्पुरत्या धन्यवाद.